मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न जलद गतीनं मार्गी लागावे यासाठी कामगार युनियन काम करत असते. प्रशासक आणि कामगार यातील कर्मचारी युनियन एक दुवा असून समन्वयाने चर्चा करून मार्ग काढण्याचं काम केलं जात असतं. महानगरपालिका हे आपले कुटुंब असून सर्वांनी चांगलं काम उभं करावं आणि नगरकरांना चांगली सेवा द्यावी. आरोग्य विभागातील डॉक्टर, सिस्टर, कर्मचारी हे कमी सुविधा असताना देखील रुग्णांना चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधा देत आहेत. त्यामुळेच कैलासवासी बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल यावर नागरिकांचा विश्वास आहे. कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कामगारांचा प्रश्न सोडवणे हे आमचे कर्तव्य आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या वतीने पदाधिकाऱ्यांचा चांगलं काम केल्याबद्दल सत्कार केला जात असून त्यातून काम करण्याची ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते आणि अजून जोमानं काम केलं जातं, असं प्रतिपादन युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी केलं. अहमदनगर महानगरपालिकेचा कैलासवासी बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमधील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने कामगारांचे प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मनपा कामगार युनियन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर, बाबासाहेब मुदगल, सरचिटणीस आनंद वायकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, महादेव कोतकर, अजय सौदे, सागर साळुंके, प्रकाश साठे, विजय कोतकर, अमोल लहारे, बाळासाहेब व्यापारी, बलराज गायकवाड, अजित तारू, बाबासाहेब राशीनकर, अनंत क्षेत्रे, विकास गीते, भाऊसाहेब सुडके, डॉक्टर दीपमाला चव्हाण, संगीता दळवी, कविता खिलारी, मनोरमा थोरात, प्रतिभा राऊत, सुनीता चौधरी, स्वाती कांबळे, पल्लवी सगळगिडे, वैशाली अनंतकर, नीलम पारखे, मंदाकिनी दळवे, वर्षा कोल्हे, अश्विनी भीमटवार, सुवर्णा शेलार, भारती भोसले, स्वाती पिसे, नंदाबाई घुले, राजश्री धोंगडे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना डॉक्टर सतीश राजूरकर म्हणाले, युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत असतात, तरी युनियनने महापालिकेच्या माध्यमातून अधिकारी कर्मचारी भरावे, जेणेकरून त्यांच्याकडून काम करून घेता येत असतं. मात्र ठेकेदार यांच्याकडून कर्मचारी घेतल्यास त्याच्याकडून काम करून घेण्यासाठी काही बंधनं येत असतात. याचबरोबर महापालिकेचे अनेक अधिकारी कर्मचारी अनेक वर्षांपासून एकाच पदावर काम करतायत, तरी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यासाठी प्रयत्न करावे. युनियनच्या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले कर्मचाऱ्यांचे प्रश्न पाठपुरावा करून प्रशासनाकडून मार्गी लावून घेतले, त्याबद्दल आरोग्य विभागाच्या वतीनं युनियन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, असं ते म्हणाले. यावेळी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर आणि सचिव आनंद वायकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाऊसाहेब सुडके यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कविता खिलारी यांनी मानले.
कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सहचिटणीस हे सर्वजण इथं उपस्थित आहे. सगळ्यांचं स्वागत. आणि या आपल्या युनियनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी 25/6 रोजी आपल्या कामगारांसाठी म्हणजे आपल्यासाठी सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी आपल्या महानगरपालिकेला नोटीस दिली होती. त्यानुसार त्यांची बैठक झाली आणि त्यानुसार काही गोष्टी आपल्या ह्या नवीन टीमनी किंवा आपल्या या पालिका प्रशासनाकडून आपल्या कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी खालीलप्रमाणे निर्णय घेतलेले आहेत. सर्वप्रथम सगळ्यात पहिला निर्णय जो झालाय तो म्हणजे सर्व पात्र कामगारांना दिवाळी सणापूर्वी रुपये 11,000 एक रकमी सानुग्रह अनुदान दिवाळी सणा.
RCHमध्ये मी जॉईन झाले त्यावेळेस आम्हाला 6-6 महिन्याच्या ऑर्डर मिळत होत्या. त्याच्यानंतर मग आम्ही अध्यक्ष सरां जे होते त्यांच्याकडे आम्ही जायचो की आम्हाला परमनंट व्हायचं आहे आता, बरेच दिवस झाले आम्हाला 6-6 महिन्याच्या ऑर्डर मिळतात. असं बरेच दिवस झाले आम्ही तुम्ही सदस्य व्हा, मग तुम्ही फीज भरा, आम्ही सगळं ते केलं. नंतर मग आम्ही कोर्टमध्ये केस टाकली. प्रत्येक वेळेस युनियन आमच्या पाठीशी राहिली की प्रश्न आमचे मांडत गेले. पण त्याच्यानंतर आम्ही थोडंसं युनियन आम्हाला वाटलं की आमच्यासाठी काही करत नाही म्हणून आम्ही परत काही अप्रोच झालो नाही. आम्ही आमचं लढलो, त्याचं फळ आम्हाला नक्कीच मिळालं. मग नंतर आम्ही त्यांना पुन्हा सांगितलं की आमचा हायकोर्टचा निकाल लागलेला आहे, आता तरी तुम्ही आमचं थोडंसं प्रस्ताव वगैरे पुटअप करायला आम्हाला मदत करा. त्यांनी आम्हाला खूप मदत पण केली. त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये मुदगल सर यांच्या संगती जास्त ओळख झाली. ते तिथं मी ज्यावेळेस सिव्हिल हेल्थ पोस्टला होते त्यावेळेस ते समोरच त्यांचं ऑफिस होतं. त्यावेळेस कळालं की ते पण उपाध्यक्ष आहेत तिथे. राहुल सरांची ओळख झाली, नेमाने सरांची ओळख होती आधी, पण ते म्हणजे एवढे मेंबर असतात ह्याच्यामध्ये आम्हाला माहिती नव्हतं. आम्हाला फक्त एकच व्यक्ती युनियनमध्ये आहे आणि अनंत लोखंडे तेच आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त काही माहिती नव्हतं. इवन वायकर सर पण आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं. मला आता जसं जसं आम्ही आता जुने होत गेलो तसं तसं कळालं की हे एवढे लोक सारे तिथे असतात. मग आम्ही सांगितलं की आमच्या असे असे प्रॉब्लेम आहेत म्हणून. कोरोना काळात आम्हाला भरपूर त्रास झाला लोकांकडनं. आम्ही हाक मारली की युनियनचे लोक तिथे येत होते सगळेजण. प्रत्येक आमच्या छोट्या मोठ्या अडचणीमधून आम्हाला खूप म्हणजे खूप मदत झाली युनियनकडून. असं कुठल्याच याला त्यांनी नाही नाही म्हटलेलं की नाही आम्ही आता येऊ शकत नाही. फोन केला की सगळेजण किती कोणी भांडणारे असेल, राहुल दादाला जरी आवाज दिला की तो तिथून येणार म्हणजे येणार, काय चाललंय, कोण बोलतंय, सगळं. इतकी आपल्याला भरगच्च म्हणजे छान अशी युनियन आहे. आणि आता तर नवीन हे आहेत मुदगल सर, तर एकदम म्हणजे एकदम काही प्रॉब्लेम असेल तरी सांगा, असं वाटत नाही. ते इतके शांत आहेत आणि कमी बोलणारे आहेत, पण खंबीरपणे त्यांची साथ नेहमी असते.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी निमित्ताने आपण सगळ्यांनी त्यांना विनम्र अभिवादन करू. आजच्या दिवसाच्या निमित्तानं आणि युनियनचं जे नवीन अध्यक्ष सारसर साहेब झाले, युनियननं आल्या आल्या आपलं महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, आनंदाचे काही क्षण आपल्याला पुढील दिवाळीमध्ये अनुभवायला मिळतील या पद्धतीनं त्यांनी जे काही आपल्याला आयुक्तांसोबत निर्णय झाले, ठराव झाले त्यानिमित्तानं. तसंच बऱ्याच वेळेस असं असतं की युनियनचे पदाधिकारी, आता सिस्टर म्हटल्या तसं युनियन म्हटलं की आधी असं वाटायचं की लोखंडे साहेब, आणि मग लोखंडे साहेबांचं वय, सिनियरिटी, त्यांचं बोलणं चालणं असं लक्षात घेता मग सामान्य माणूस, जसं आपण कॉलेजमध्ये शाळेत असताना मुख्याध्यापक पुढे जाऊ शकत नाही, आपला संपर्क टीचरपर्यंतच असतो, तसं ते त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यामुळे मग तसं गॅप राहायचा. परंतु आता लक्षात येतं की ही टीम जरा आता व्हॉट्सअप टीम आहे, म्हणजे न्यू जनरेशन टीम आहे आणि संपर्क करायला आता इझिली अप्रोचेबल असं टीम राहणार आहे. मग या टीमनं आल्या आल्या एक चांगलं काम केलं की आपल्याला युनियनचे बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या आहेत त्या बऱ्याच गोष्टी साध्य केल्या, परंतु ही सुरुवात आहे. आता सिस्टरांनी सांगितलं की आरोग्याचे कर्मचारी हे इमर्जन्सी विभागाचे असतात, आपत्कालीन विभागाचे काम करतो आपण, त्याच्यामुळं आम्हाला संपात म्हणा, कुठला स्ट्राईक असेल, काही अचानक संप पुकारला तर सहभाग घेता येत नाही. परंतु असं नाही की बाबा हे कर्मचारी युनियनचा भाग नाही आहेत, महापालिकेचा भाग नाही आहेत. अत्यावश्यक सेवा असल्यामुळे सेवा तर सातत्याने द्यावी लागते, परंतु मग त्यांच्या अडीअडचणी कुठल्या तरी माध्यमातून युनियन समोर याव्या, प्रशासनासमोर याव्या, तरी त्यांच्या अडीअडचणी सुटाव्या. म्हणून माझी सूचना अशी राहील की आता इथं 101 कर्मचाऱ्यांचा, समजा आता सध्या 40 ते 50 कर्मचाऱ्यांचा स्टाफ कायम कर्मचाऱ्यांचा, मग ह्या महिला कर्मचारी ज्या असतात तर आपल्या युनियनच्या ज्या आहे आपलं पदाधिकारी आहेत, पदं आहेत, त्याच्यामध्ये एक महिला कर्मचारी हॉस्पिटलची असावी आणि एखादी आरोग्याची पेरिफेरीची पण असावी, की जेणेकरून त्यांच्यामार्फत प्रश्न अडीअडचणी येतील. आपल्याला वाटतंय कुठलीही संस्था चालवणं सोपं नाही, संघटना चालवणंही सोपं नाही, ते सगळ्यांची मुठ्ठी एकत्र करून पुढे जायला लागतं. आपल्याला प्रत्येकाचे आचार विचार वेगळे असतात, जडणघडण वेगळे असते, परंतु मग निर्णय घेतला, लढा करायचा असेल, आपल्याला काय मिळवायचं असेल तर एकत्र जायला लागतं, कुठल्याच्या एककल्ली काम करून नाही भागत. तर तसं युनियनची टीम आता सध्याची खरंच मजबूत आहे, विविध विचाराचे लोक आहेत, तर ते निश्चित माझं सूचना राहील किंवा एक महिला प्रतिनिधी घ्या. आमच्याकडच्या रत्नामाला चव्हाण चांगले आहेत, दीपमाला चव्हाण मॅडम, त्यांना घ्या तुम्ही. सिस्टरामधून पण एक घ्या पेरिफेरीच्या, जसं कोल्हे सिस्टरांचं नाव घेतलं तसं, म्हणजे जेणेकरून काय होईल, महिलांचे प्रश्न त्यांच्यामार्फत अडीअडचणी आपल्यापर्यंत पोहोचतील आणि मग त्याला काय कसा वाव द्यायचा, कसा सोडायचा, तो एक आपला मुद्दा तुम्हाला करता येईल. दुसरं होतं की आत्ताच झालं की बऱ्याच वेळेस आता सानुग्रह अनुदान सगळ्यांना मंजूर झालं, परंतु आपल्याला माहिती आहे की गेली कित्येक वर्ष नॅशनल हेल्थ मिशनचे कर्मचारी आहेत, इवन इथं आपले आस्थापनामार्फत नियुक्ती झालेले 6-6 महिन्याच्या ऑर्डरवरचे कर्मचारी आहेत. मग त्यांनाही हे दिवाळीचं अनुदान, सानुग्रह अनुदान, फुल ना फुलाची पाकळी, अमाऊंट महत्त्वाची नसते पण ती पण मिळावी, तर ती त्याच्यासाठी युनियनला प्रयत्न करावे. कारण जीव तोडून सगळेच काम करतात किंवा हा परमनंट आहे, टेम्पररी आहे, म्हणजे हा कमी काम करेल असं नसतं. जबाबदारी तेवढीच असते, स्ट्रेस लेवल तेवढीच असतं. आणि तिसरं माझं म्हणणं राहील की हॉस्पिटलचा प्रमुख म्हणून किंवा हे म्हणून की आपल्या बऱ्याच अडीअडचणी अधिकारी लेवलवरच्या ज्या असतात, कर्मचारी लेवलच्या अधिक अडचणीचा आपण विचार करतो आणि त्या सोडवायचाही प्रयत्न करतो. परंतु अधिकारी लेवलचे जे आहेत, समजा आता स्टाफिंग पॅटर्नमध्ये तुम्ही बघा, स्टाफिंग पॅटर्नमध्ये भयंकर चूक आहेत, भयंकर गोष्टीचा विचारच केलेला नाही भविष्याच्या दृष्टीने.
राहतात, त्यामुळे ते सांगता येत नाही आणि इतर कामात आम्ही विसरू शकतो. तर तुम्ही ज्या सूचना मांडलेल्या आहेत त्या काही लेखी स्वरूपात दिल्या तर आम्ही त्याच्यावर विचार करून त्याच्यावर कुठल्या परिस्थितीत कोणत्या याला स्टेजला आहे, काय आहे, कुठं आपण भांडू शकतो, कुठं ते पाठपुरावा करू शकतो, ह्या गोष्टी आपल्याला करता येतील.
लेखी.
खिलारी सिस्टर ज्या आत्ता त्यांनी प्रास्ताविक केलं खिलारी सिस्टरांनी, तर वाटलं नव्हतं ते आम्ही नवीन आहे, आम्हाला वाटलं मलाच बोलता नाही येत, पण ते माझ्यापेक्षाही चांगले बोलले ते. <laughs> आणि गोष्ट राजूरकर सरांनी सांगितली की काही आमच्या लेडीज स्टाफ घ्यावा. आमच्या आत्ता जी कामगार युनियनची जी होणार आहे जनरल मीटिंग, त्यापैकी ज्या परमनंट झाल्या आत्ता ज्या 13-14 आहे त्यापैकी एक सदस्य, जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मॅडमलाही घ्या, काही लेडीज असले तर तुमचे प्रश्न तिथपर्यंत येऊ शकतात. मीटिंग महिन्यातनं एकदा असते, आपल्याला समजा गेट मीटिंग असली तर ती कधीतरी यावं लागतं. फार काम राहणार नाही असं की लेडीजला आम्ही आता युनियनमध्ये गेले आणि मला फार काम आहे असंही पडणार नाही. तुम्ही सांगितलं नाही येऊ शकत, नाही येऊ शकत. त्यामुळं तुमच्या स्टाफपैकी फार्मासिस्टपैकी 2 घेऊ, 2 नवीन आलेले RCH झालेले त्या आणि मॅडम, अशा काही संघटित झाल्या आणि सर्वांची एकत्रित साथ राहिली, तुमची साथ राहिली तरच युनियन बळकट होऊ शकते. युनियन बळकट होणार मी एकटा किंवा वायकर साहेब किंवा मुदगल साहेब कोणी काय करू शकत नाही, तुमची साथ असणं गरजेचं आहे. आणि आत्ताच राजूरकर साहेबांनी सांगितलं की सातवं वेतन आयोगाचं काय, तर दिवाळीपर्यंत लागावं. देवकृपेने आपल्याला ह्या महिन्यातसुद्धा लागू शकतो, आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आणि त्याचबरोबर फार्मासिस्ट. वास्तविक पाहता युनियन आम्हाला माहीत नाही, युनियन नवीन आहे, हे डोक्यातून पहिले काढून टाका. आपली युनियन ही maharashtraत पहिल्यांदा नावारूपाला आलेली युनियन आहे. इथं बसलेली बरीचशी मंडळीसुद्धा त्याचे सभासद आहेत सगळेच, पण गेल्या 75 वर्ष आपल्या युनियनचं कामकाज चाललेलं आहे. कोण कामकाज करतंय, कोण अध्यक्ष आहे, कोण सरचिटणीस हे सोडून द्या, पण खरा मुद्दा जो आहे ते आपली संघटना ही महानगरपालिकेमध्ये मान्यताप्राप्त संघटना 83 सालापासून आहे. तिचं रजिस्ट्रेशन आहे 56 सालचं. 56पासून आता किती वर्ष झाली बघा, इतक्या वर्षी निरंतर चाललेली ही संघटना आहे. आणि या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते आपले बापूसाहेब भापकर. माळेवाड्यात जे हिराबाई भापकर आणि बापूसाहेब भापकर जोडपं होतं, लोकल बोर्डाचे ते अध्यक्ष होते मॅडम, आणि त्यांनी आपली संघटना स्थापन केली. त्याच्यानंतर भास्करराव जाधव आले असतील, मधुकर कात्रे असतील, गवळी असतील. त्याच्यानंतर मी पार 88ला मी ह्याच्यामध्ये आलो. रावळे वकील म्हणून आपले होते. मी 88ला कॉलेज चालू असताना आपलं इकडं टायपिंग म्हणून आलो असून मला त्यांनी बऱ्याच वेळा पाहिलं असेल आपल्या मॅडमनी, टायपिंग बुडवत होतो सुरुवातीला. आणि इकडं MCom झालेलं होतं. नंतर कोर्ट, ज्या कामगारांच्या कोर्ट केसेस होत्या त्या सर्वांच्या कोर्ट केसेस मी चालवल्या. त्याच्यानंतर म्हणजे तेव्हापासून 88पासून तुमच्या युनियनमध्ये म्हणजे आपल्या युनियनमध्ये मी पदावर आहे. कोणत्या पदावर आहे? कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना पद हे महत्त्वाचं नसतं. आपली जी संघटना आहे ही संघटना लाल निशाण पक्ष या राजकीय पक्षाशी निगडीत आहे. त्या पक्षाची संलग्न असल्यामुळं आम्ही कुठल्या पदावर काम करतोय किंवा काय हा कधी आमच्या डोक्यातही नसतं. जसे मग खिलारी सिस्टर म्हणले की वायकर साहेबाकडे काम नव्हतं आमचं, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडे जात नव्हतो. पण माझ्यावर बी जबाबदारी एवढ्या मोठ्या आहेत की maharashtra राज्य साखर कामगार महासंघाचा मी जनरल सेक्रेटरी, 40 साखर कारखाने साहेब मला पाहावं लागतं, ते पाहून महानगरपालिका पाहायची, महानगरपालिकेचा सरचिटणीस, मग आता कुणावर तरी जबाबदारी टाकावं लागते. पण माझी अशी भूमिका होती पहिल्यापासून, मी जरी बाहेर फिरत असलो तरी इथं असेल त्यावेळेस मी त्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांवर लक्ष घालतो. पण इथं जी आता आमच्याबरोबर जी काही सगळी मंडळी आहे, मॅडम जशा म्हणले की आम्हाला फक्त लोखंडे वायकरच दिसत होते, तसं माझं मत कधीच नाही. मी 40 साखर कारखाने कसे सांभाळू शकतो? राज्याचा सरचिटणीस म्हणून प्रत्येक कारखान्यावर महिन्याला जाऊ शकत नाही. महिनाभर म्हणलं तरी महिनाभर बाहेर राहिलं तरी 40 कारखान्यावर जाऊ शकत नाही. मग तिथले कार्यकर्ते तयार करतो. जशी ही नवीन टीम म्हणताय तुम्ही, ह्या टीमवर जबाबदाऱ्या टाकून द्यायच्या, तिथलेच अध्यक्ष करायचे, तिथलेच जॉईंट सेक्रेटरी करायचे, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष जे काय करायचे तिथलेच करायचे, त्यांच्याकडंच जबाबदाऱ्या टाकून द्यायच्या. आपण महिन्यातून 1.5 महिन्यातून एक चक्कर मारली तरी प्रश्न सुटले पाहिजे. अशी सिच्युएशन ज्या त्या कारखान्यावर करतो म्हणून तिथले कारखाने चालतात, तिथल्या युनियन चालतात. तशी महानगरपालिका आपली इथं एवढी मोठी टीम आहे, पण लोकांपर्यंत जाऊ देत नाही आपण, आणि आपणही लोकही त्यांना अप्रोच होत नाहीत. ठीक आहे, मॅडमने आम्हाला सूचना केली की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर आम्हाला सामावून घ्या. त्या युनियनचा ग्रुप असा आहे, जे ॲडमिन आहेत तोच फक्त त्याच्यावर मेसेज टाकू शकतो. सध्या जेव्हा आपण नवीन वार्षिक सभा होईल त्याच्यानंतर मग पुन्हा त्यात सुधारणा करू मॅडम सारखी. पण सध्या कुठल्याही कर्मचाऱ्याला, अगदी बीडी शिडीतला असो किंवा इतर आपल्या दवाखान्यातला असो किंवा कोणताही असो, आरोग्य खात्यातला असला तरी त्यांनी फक्त जी इथं मंडळी बसलेली आहे, त्यांच्या कुणाला जरी व्हॉट्सअपवर मेसेज टाकला तरी तो अध्यक्ष सरचिटणीस यांच्यापर्यंत पोहोचतो, तुमच्या प्रश्नात लक्ष घातलं जातं. जसं मला डायरेक्ट फोन केला खिलारी सिस्टरनी, पोलीस सिस्टरमध्ये माझ्याकडे सारखे यायच्या, मला वेळ असला तर माझ्याबरोबर चर्चा, नाही तर मी सांगायचं जा लोखंडीबरोबर चर्चा करा म्हणून, आणि त्या करायच्या. पण इतंभूत काय घडेल ते बाबासाहेबाला सांगायच्या, मला सांगायचं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये लक्ष घालता आलं. आणि खऱ्या अर्थानं ही युनियन जी आहे हिला परंपरा आहे. आज सुद्धा जे खिलारी सिस्टरनी काय काय पाडे वाचले, काय काय युनियननी कामं केली, हे कामं दरवर्षी केली जातात. पण त्याला जसं साहेब म्हणले की फार पहिली आंघोळ आहे, मग आम्हाला आज कळतं की किती 6,000 मिळणार आहे का 5,000 मिळणार आहे. आता तर चालू वर्षी आपल्याला सुतराम शक्यता नव्हती, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, सुतराम का शक्यता नव्हती, ऐन दिवाळीत इलेक्शन लागणार, आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागते, 15 सप्टेंबरच्या आसपास आचारसंहिता लागते, मग बोनसचं काय, सानुग्रह अनुदानाचं काय, किंवा बाकीच्या सगळ्या प्रश्नांचं काय. म्हणून आम्ही जून महिन्यामध्येच स्ट्राईक नोटीस देऊन मी मोकळा झालो.
पासून सुद्धा युनियन अस्तित्वात होती, पण आपल्या कर्मचाऱ्या स्पेसिफिकली मी दवाखान्याबद्दल बोलतो आज, दवाखान्याच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न जाणून घ्यायला कोणी उत्सुकता दाखवली नाही किंवा म्हणा आपण तिथपर्यंत पोहोचलो ना, ती एक आपली मोठी चुकी असू शकेल. पण या वेळेला सारसर साहेब, मुदगल साहेब, कॉम्रेड आपले वायकर साहेब यांनी मला आवर्जून बोलावून विनंती केली की बाबा तुमच्या लोकांचं काय कोणी येत नाही, कधी कुठं हजर नसतं, कशाला काय. म्हणलं बहुतांशी आमचा लेडीज स्टाफ आहे आणि तो आम्ही आमच्या खिलारी सिस्टरने सांगितलं आम्ही आमच्या भिंतीतच आम्ही फक्त वाघ असतो, बाहेर गेलो की आम्ही शांत. त्या उक्तीप्रमाणे तसंच होत गेलं. पण ह्या व्यक्तींनी पर्सनली मला बोलावून त्यांनी विनंती केली की तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे, काय आहे, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे ना. आणि मी तसा खिलारी सिस्टरांशी बोललो, त्यांनी मग त्यांना दुजोरा दिला आणि मग आम्ही आपण हा सत्कार आपण घडवून आणला. हा सत्कार याच्यासाठी आहे की त्यांनी आपलं काम करावे म्हणून नाही, ते खूप चांगलं काम करतायत म्हणून हा सत्कार ठेवलेला आहे. आता आपल्यामध्ये किती जणांना आता स्वतः सिस्टर असतील, 12 वर्ष होऊन गेले, 24 वर्ष होऊन गेले, त्यांना ते माहीतच नाही. आता परवा दिवशीचे 3 नावं मी लिहून घेतले होते, बाबासाहेबांना, सासरसाहेबांना नावं वाचून दाखवले सुद्धा. ज्यांचे 3 नावं घेतले त्या तिघीत सुद्धा तिघीतली फक्त एकच चव्हाण मावशी उपस्थित आहे, बाकी दोघी त्या उपस्थित आहेत. हा प्रॉब्लेम आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.